नमस्कार, आपण पाहत आहात रोखठोक न्यूज.
जय भीम, जय महाराष्ट्र. आज राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला मी जाहीर पाठिंबा देत आहे. मी सौ गीतांजली संजय कुमार भस्मे, मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याचा अधिकृत उमेदवार असून मी माझा प्रचार जागेवर थांबवत आहे आणि सौभाग्यश्री ताई विवेक वाडेकर आणि विजया तोडकर ताईंना मी जाहीर माझ्या पक्षाच्या वरिष्ठांच्या आदेशानुसार, अनिल भाऊ मोरे असो, सूर्यकांत वाघमारे साहेब असो, आठवले साहेब असो, यांच्या मार्गदर्शनाखाली हा निर्णय घेत आहे आणि राष्ट्रवादीला जाहीर पाठिंबा देत आहे.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या अधिकृत उमेदवार गीतांजलीताई भस्मे यांनी आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि चाकणच्या सर्वांगीण विकासासाठी जो पाठिंबा दिला आहे, त्याबद्दल मी पक्षाच्या वतीने, माझ्या वतीने आणि विजयाताईंच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करत आहे. धन्यवाद ताई.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या अधिकृत उमेदवार आदरणीय गीतांजलीताई भस्मे या प्रभाग क्रमांक 10 मधून माझ्या सोबत उभ्या होत्या. खरं तर यांनी माझ्यावर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून आम्हाला जो पाठिंबा दिला आहे, त्याबद्दल मी ताईंचे मनपूर्वक आभार मानते आणि प्रभागाच्या विकासासाठी आणि चाकणगावच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असं आश्वासन देते आणि थांबते. धन्यवाद.
काँग्रेस पक्षाचा विजय असो. विजयाताई, भाग्यश्रीताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.